यानंतर धाराशिव जिल्ह्यातली स्थिती पाहूया. धाराशिव जिल्ह्यातील तेरणा मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरलाय, तो ओव्हरफ्लो झालाय. या प्रकल्पातून आसपासच्या मोठ्या गावांना येडशी, तडवळे, ढोकी, धाराशिव शहरासह अनेक गावांना पाणीपुरवठा होतो. पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीसाठी सिंचनाचं क्षेत्र देखील यावर्षी वाढणार असल्यानं शेतकरी वर्ग समाधानी आहे. तेरणा प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे पर्यटकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात वाढतीये. मात्र इथं सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनाकडून कुठलीही खबरदारी घेतलेली नाहीये. त्यामुळे पर्यटक तसंच आसपासच्या गावचे नागरिक पाणी पाहण्यासाठी बिनधास्त धोका पत्करतायत. अशावेळी प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. धाराशिवमधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी संगीता काळे यांनी.
धाराशिव जिल्ह्यातील तेरणा मध्यम प्रकल्प हा शंभर टक्के भरलेला आहे, ओव्हरफ्लो झालेला आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी तेरणा मध्यम प्रकल्प हा ओव्हरफ्लो झाल्यामुळे या ठिकाणी सातशे पन्नास क्युसेकने या नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या चालू आहे आणि या ठिकाणी हा शंभर टक्के भरल्यामुळे याचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी काही पर्यटक देखील आलेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी अशी पर्यटकांनी मध्ये जाऊन अक्षरशः आनंद लुटत आहेत, परंतु ही कुठेतरी एक धोक्याची घंटा आहे आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी काही पर्यटक देखील आलेले आहेत. दादा, मला सांगा, आता हे शंभर टक्के प्रकल्प भरलेला आहे, तुम्हाला काय वाटायला लागलंय?
भरलेला आहे, भरलेला आहे, चांगला आहे. शेतीसाठी पाण्याची व्यवस्था झालेली आहे, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था झालेली आहे आणि चांगला पावसाळा झाल्यामुळं शेतीला शेतकऱ्यांना चांगला आनंद झालेला आहे.
आणखी काय सांगू शकता तुम्ही की आता ही अशी लोक इथून चाललेली आहेत, काय याची एक भीती भीती नाही का? इथं कोण नाहीये का तुम्हाला, किंवा पोलीस प्रशासनाचं काही इथं दिलंय का पोलीस प्रशासनाने एखादं लोकांना मध्ये जाऊ न देण्यासाठी वगैरे?
नाही नाही, इथं काय दिलेलं नाही, पण आता लोकांनीच मध्ये जायला नको आहे. जिथं बुवा गंभीर म्हणजे अडचणीची परिस्थिती आहे, वरी पत्र्यावर जायला नको आहे. काय लांबून
काय वाटतं पोलीस प्रशासनाकडून इथं ती तशी काही
नाही नाही, पोलीस प्रशासन असेल किंवा त्याचं काय प्रशासन किंवा सरकार कोणी तर थोडी खबरदारी म्हणून अगोदरच काय घटना घडण्याच्या अगोदरच खबरदारी घेणं गरजेचं आहे. झाल्यानंतर कुणी येईल, काही होईल, पुन्हा मीडिया येईल, पोलीस येईल, सगळे येतील, तर त्याच्या अगोदर काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे.
आपण पाहू शकता की या ठिकाणी पर्यटक अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत एवढं ओव्हरफ्लो झालेला असताना देखील एक आनंद लुटण्यासाठी तिकडे जात आहेत, परंतु त्यांच्या जीवाला या ठिकाणी कुठेतरी धोक्याची घंटा आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं लक्ष असणं गरजेचं आहे. Sangeeta Kale, N D T V Marathi, Dharashiv.